की छत्रपती शिवाजी महाराज की पाणी सोडा पाणी सोडा पानी सोडा, पानी सोडा पाणी सोडा पानी सोडा पाणी सोडा, सोडा, सोडा या सरकारचा या सरकारचा या सरकारचा चा साहेब पाणी सोडा पाणी सोडा फडोनी साहेब पाणी सोडा पाणी सोडा फडोनी साहेब पाणी सोडा पाणी सोडा सोडा पडोनी साहेब पाणी सोडा पाणी सोडा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की पाणी सोडा पाणी सोडा पाणी सोडा पाणी सोडा सध्या रब्बी पिकाचा हंगाम चालू आहे आणि उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी न सोडल्यामुळे रब्बी पिकं ही धोक्यात आलेली आहेत तरी मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की तुम्ही सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री जेव्हा नि तेव्हा निवडा परंतु शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करता तुम्ही उजनी धरणातून तात्काळ उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला रब्बी पिकासाठी पाणी सोडण्यात यावं ही आपणास विनंती करतो सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक साधारण साडेचार लाख हेक्टर ते पाच लाख हेक्टर हे रब्बी पीक आहे तरी हे रब्बी पीक सध्या धोक्यात आहे तरी आपण शेतकऱ्यांचा विचार करता तात्काळ उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात यावं अशी मी आपणास युवासेनेच्या वतीनं विनंती करतो अन्यथा आपण एक आठ दिवसामध्ये जर नाही पाणी सोडलं तर आम्ही युवासेनेच्या वतीनं उजनी धरणामध्ये जल समाधी आंदोलन घेऊ असा इशारा मी मुख्यमंत्र्यांना देतो